सध्या शेतकऱ्यांचा सुगीचा हंगाम सुरू होत असून सतत पडणाऱ्या पावसामुळे सध्या शेतकरी त्रस्त झालेत. त्यातच आता हत्तींचा कळप शेतामध्ये घुसून पूर्ण शेतीची नासधूस करत असल्याने शेतकरी वर्गाला मोठा चिंतेचा प्रश्न निर्माण झाला आहे. शुक्रवारी मध्यरात्री खानापूर जिल्ह्यातील मांजर भागातून Ramnagar भागामध्ये हत्तीचा कळप घुसून Ramnagar सीतावाडा टोल नाकापाशी असणाऱ्या Ganapati Desai यांच्या शेतात घुसून लावण्यात आलेल्या दोन एकरमध्ये भाताचे मोठे नुकसान केले आहे. हत्तींचा कळप सात ते आठ जणांचा असल्याचा अंदाज त्यांच्या पावलांच्या खुणांवरून कळून येत आहे. सदर कळप Ramnagar भागामध्ये दाखल झाला असून येथील शेतकऱ्यांना आता मोठा चिंतेचा प्रश्न निर्माण झाला आहे.
मी Ramnagar येथील गणपती बाळप्पा देसाई. अ, मी रामनगरमध्ये शेत करतोय. माझी दोन एकर जमीन मी शेती करतोय. त्या शेतामध्ये अ, उन्हाळी का पीक गेला आहे म्हणून असं पावसाळी पीक करा क- करतोय. पावसाळी पीक केलेली पीक पण अ, जनावरं किंवा गाई रेडे सगळे येऊन नुकसान करतात. ह्या खेपेला अ, शुक्रवारी रात्री हत्तीचा कळप येऊन पूर्ण शेताची नासधूस केली अ, आणि पुरा शेत पुरा हे करून टाकलं. असं के असं या- या- ह्याच्यापुढे झालं तर आम्ही शेतकऱ्यांनी शेत कसं करायचं आणि खायचं कसं काय, हे सरकारने त्याचा विचार करायला पाहिजे.
मामा, आता मला किती एकर तुम्ही शेती आहे?
शेती आमची जवळजवळ पाच एकर आहे. त्याच्यात आम्ही आता दीड दीड दोन एकर सुमार शेती केली आहेत.
आता हे किती एकर केलं तुम्ही लावलेले हे? शेती केले.
होय.
आता त- हत- किती हत्तीचा कळप आलाय तुमच्या आणि किती हत्ती आलेले असणार अंदाज तुमच्या पायाचे?
अंदाज जवळजवळ दहा बारा हत्ती तरी आलेला.
आले केव्हा?
हो, रात्री घुसले.
रात्री घुसलेत? मग तुम्हाला केव्हा कळालं?
आम्हाला सकाळी कळालं. आमच्या एका मित्राने मला सकाळी फोन केला सात वाजता, असं असं म्हणून इकडच्या बाजूच्यात.
हां. हम्म. हम्म.
आणि त्यावर मग मी फोन केल्यावर मी मग लगेच आलो मी.
हम्म.
मग आम्ही येऊन बघितलं बघितलं आणि आता काय करायचं म्हणून विचार करायला लागलो. मग आता तुम्हाला तरी सांगूया म्हटलं आणि मग मी तुमच्याकडे आलो.
हम्म. ओके. आता तुमचं काय काय केलं? भात सगळं नुकसान केलं लावलं आणि कंपाऊंड वगैरे?
भात सगळं नुकसान झालं आहे. कंपाऊंड वगैरे सगळं गेलं आहे.
कंपाऊंड बी मोडून गेले.
कंपाऊंड बी मोडून टाकलं आहे.
होय का?
Nikhil Asukar, K M M Marathi, Ramnagar.